Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टी व पुरामुळे संपूर्ण जनजीवन विस्कळीत झाल्याने विद्यार्थ्यांचे प्रवेश, शिक्षण, नोंदणी, वसतिगृह फी माफ करण्याची मागणी नॅशनल स्टुडंट ऑफ इंडियनचे अध्यक्ष चैतन्य घोडके यांनी निवेदनाद्वारे जिल्हाधिकाऱ्याकडे मागणी. सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टी व पुरामुळे संपूर्ण जनजीवन विस्कळीत झालं आहे. बरेच गावे पाण्याखाली गेले आहेत. हजारो कुटुंब बेघर झालेले आहेत. शेतकऱ्यांचे पीक पूर्णपणे वाहून गेले आहेत. त्यांना दोन वेळेचे जेवणाचे देखील टंचाई भासत आहे. अशा परिस्थितीत विद्यार्थ्यांचे प्रवेश, शिक्षण, नोंदणी व वसतिगृह शुल्क माफ करण्याची मागणी एन एस यू आयचे जिल्हाध्यक्ष चैतन्य घोडके यांनी माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. यावेळी एन एस यू I students असोसिएशनचे पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे व महाराष्ट्रातील विविध भागातून पाण्याचा विसर्गाचा ओघ सोलापूरकडे सीना नदी व भीमा नदीच्या माध्यमातून वाढल्यामुळे बरीचशी सोलापूर जिल्ह्यातील बरीचशी गावं ही पाण्याखाली गेली असून इथे ना येथील ना उप नागरिकांना स्वतःचं जीवन जगण्याकरिता झगडावं लागत आहे. अशा परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांच्या अभ्यासावर, विद्यार्थ्यांच्या प्रवेश प्रवेशावर याचा परिणाम होणार आहे. यातून शासनाकडून आता विविध प्रकारचे शुल्क विद्यार्थ्यांना भरण्यासाठी आकारण्याची लावण्याची शक्यता असून ही तात्काळ त्वरित रद्द करावे व सरसकट शुल्कमाफीचा निश्चय निर्णय महाराष्ट्र शासनाकडून काढण्यात यावा, याकरिता माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांच्यामार्फत राज्यपालांना एन एस विद्या विद्यार्थी काँग्रेस सोलापूर जिल्ह्याच्या वतीने निवेदन देण्यात आले.